आजची कथा कथा तिची वेथाथिची कथा थीची, वेथा तिची आजही तो दिवस आठवला की तिच्या मस्तकाची शीर हलते आणि घरातल्या घरातल्यांना त्यांना हकलून द्यावे अशी तीव्र इच्छा तिच्या मनात होते त्यातूनच आजकाल त्यांचे डेअरिंग वाढले होते नवरा म्हणून ती आता त्याचा विचार देखील करू शकत नव्हती फक्त दोन वेळेच्या अण्णाला मोतल झालेला हा माणूस रस्त्यावर कुठे टाचा घासून मरू नये म्हणून तिने त्याला आश्रय दिला होता तिने डोळे मिटले आणि डोळ्यासमोर मागील वीस वर्षाचा चित्रपट उभा राहिल्या ज काळात लोकांना कम्प्युटरमधलं देखील माहीत नव्हता त्या काळात तो कम्प्युटर इंजिनियर झाला आणि त्याने स्वतःची सरकार मान्य संस्था उघडली खरे तर टाईपरायटर खरे तर टाईप रायटर रायटर बनवण्याचा तो काळ नुकताच कोटे कम्प्युटर उद्याला येऊ लागला होता काळाची पावले ओळखण्यात तो हुशार होता इथून पुढचा काळ फक्त कम्प्युटरचा असेल असे त्याने ओळखले होते आणि स्वतःची सरकार मान्य कम्प्युटर इन्स्टिट्यूट सुरू केली छोटे छोटे तीन महिन्याचे सहा महिन्याचे सरकार मान्य कोर्स त्याने आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये सुरू केले त्याच्या नावाचा बऱ्यापैकी बोलाबाल होता दहावी झाल्यानंतर कुठेतरी छोटासा कम्प्युटरचा कोर्स केला तरी नोकरी मिळत होती त्याचे नाव ऐकूनच ती त्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेण्यासाठी गेली त्या दिवशी नेमकी त्याची रिसे रिसेप्शन लिस्ट आलेली नव्हती त्यामुळे काउंटरवर तोच बसलेला होता एस्क एक्सक्यूज मी सर मला इथे ॲडमिशन मिळेल का अहो त्यासाठी तर मी बसलोय ना तो मिश्लीलपणे म्हणाला त्यावर ती एकदम लाजली अरे वा सुंदर मुलीला लाजता पण येते वाटतं आहो काहीतरीच काय ती अजून लाजली आता लाजतच बसणार का ॲडमिशन पण घेणार त्याने विचारले त्याने स्वतःहून तिला हजार रुपयाचे क कन्सेप्शन दिले तिने तर नुकतेच वयाचे सोळावा सोळा ओलांडले होते तारुणाच्या उंबरठ्यावर नुकतेच पाऊल टाकलेले होते सरळ कोमल भावना आता आताशी कुठे तिच्या मनात उमलला होता सोळा व वरीस धोक्याचं अशी तिची परिस्थिती होती आणि हीच त्याची पहिली ओळख तिच्या मनात घर करून एक ठसा उमटून गेली तिलाही तो प्रश्न तिलाही तो प्रथमदर्शनी आवडलेला आवडलेला होता उंचापुरा धिप्पाड काळा सवळा तरुण तिच्या हृदयात घर करून गेला तिचं वयच होतं प्रेमात पडायचं हळूहळू दोघेजण एकमेकांकडे चांगलेच आकृष्ट झाले हिंदू फिरू लागले नाटक सिनेमा जाऊ लागले हॉटेलिंग करू लागले ती आता मालकीनीच्या तोरात इन्स्टिट्यूटमध्ये वावरू लागली आणि या यांचं प्रकरण घरच्यांच्या कानावर गेलं दोघांच्या घरून देखील परवानगी मिळणे शक्य नव शक्य नव्हतं जाती धर्माचा मोठा अडसर होता ती हिंदू होती आणि तो ख्रिश्चन होता नावाचा तो पीटर अल्मेडा तर तिचं नाव नंदिनी हजबनीस घरची दे जेमतेम परिस्थिती असल्याने तिला दहावीच्या शिक्षणानंतर कम्प्युटर कोर्सला घातले घरात तीच मोठी असल्याने एखाद्याचा वर्षाचा कम्प्युटर कोर्स केला के की एखाद्या वर्षाचा कॉम्प्युटर केला की हिला नोकरी लागेल व घरच्यांना मदत होईल या हिशोबाने तिला पाठवलं होतं पण ती शिक्षण सोडू नको ते उद्योगधंदे करत होती घरच्यांच्या ते लक्ष घरच्यांच्या हे लक्षात आल्यावर त्यांनी तिला ट्रेनिंगमधून काढून घरात बसवलं पण ते म्हणतात ना क्रिया कशी प्रतिक्रिया त्याप्रमाणे जेवढा घरातून विरोध झाला तेवढाही यांनी जास्त बंडखोरी केली व पळून जाऊन लग्न केले तेव्हा तिचे वये अठरा देखील पूर्ण नव्हते ज्या वयात शिक्षण द्यायचे करिअर करायचे त्या वयात ती लग्नाच्या बंधनात अडकली त्यांच्यासाठी तिने आपले घरदार घरदार जात धर्म आणि बा आईबाप सारं काही सोडलं ब्राह्मण संस्कारात वाढलेली मुलगी आता ख्रिश्चन झाली त्यांचे संस्कार पाळू लागले दर रविवारी चर्चला जाऊ लागली आईबाबांनी तिचं नाव आणि राहता गाव दोन्ही सोडले तिला तिच्या नशिबाच्या हवाली करून ते मोकळे झाले पाठीमागे एक बहीण होती हिच्यामुळे तिच्या शिक्षणात किंवा लग्नात त्यांना बांधा नको होती पीटरचंच घरातील कर्ता असल्यामुळे पीटरच घरातील कर्ताधरता असल्यामुळे त्याच्या घरी एक्सेप्ट करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता विधवा आई एक लग्न झालेली बहीण व दोन छोटे भाऊ असा त्यांचा परिवार होता लग्न झालेल्या बहिणीचा नवरा बाहेर गावी असल्यामुळे ती माहेरीच राहत राहत होती सुरुवातीला त्या मायलेकींनी तिला भरपूर त्रास देण्याचा प्रयत्न केला परंतु हळूहळू तिच्या गोड वागण्याने त्यांचा विरोध मावळला नंदिनीची ती आता रिटा अल्मेडा झाली होती काळ पुढे सरकत गेला त्यांनी दोन त्यांना दोन मुले देखील झाली तिने हट्टाने मुलीचे नाव घारवी ठेवले मुलाचे नाव मात्र त्याच्या पद्धतीने अलविन ठेवले हिंदू धर्माचे काही संस्कार ती पुन्हा पाळू लागले नाही म्हटलं तरी पूर्वी आयुष्यभर गणपती बाप्पाला जाता येता हात जोडण्याची सवय होती ती काही केल्या जाईना लग्नाला पाच वर्ष झाली ती यांच्यात साखरेसारखे विरगळत गेली होतीच माहेरी जेमतेम परिस्थिती असल्याने बचत करण्याची सवय होती त्यामुळे ती पाठीमागे पैसा टाकून खूप दिवस झाले घरात गणपती आणण्याची आणण्याची इच्छा होती नवऱ्याला तर पटवून तिने घरी गणपती देखील बसवला कुरकुरत का होईना सासू आणि नंदेने परवानगी दिली पाच पाच दिवस तिने मोठ्या आनंदात घालवले मनाला थोडी शांती वाटली ती तेवढ्या तेवढ्याच भक्तिभावाने चर्च मध्ये असे मात्र आताशा तिला पीटरसाठी वेळ देता येत नव्हता ती आपली घरकाम आणि मुलांचे संगोपन यातच तिचा वेळ जात होता पीटर देखील थोडे अंतर राखूनच राहू लागला सतत तक्रारीचा व नाराजीचा सूर लावू लागला दोन्ही मुलांच्या संगोपनात आणि घरकामात ती थकून जात असे त्याला मात्र पहिल्यासारखी बायको नटून थटून आपल्या स्वागताला टवटवीत दिसली पाहिजे असे वाटते असे वाटत होते ती मुलांची आई झाली होती ती पण ती मुलांची आई झाली होती तो पण तो मात्र अजून नवराच राहिला होता तो मात्र बाप झाला नव्हत्याचे कॉम्प्युटर नव्हताच त्याचे कम्प्युटर इन्स्टिट्यूट मात्र जोराने चालत होती हातात पैसा खुळखुळत खुड़ होता मग त्याला चारी दिशांनी पाय फुट फुटतात एकदा गंमत म्हणून तो डान्सबारमध्ये मित्रांबरोबर गेला दारूचे संस्कार त्याच्यावर लहानपणापासून होतेस तेथे नाचणाऱ्या मुलींमध्ये सपना नावाची डान्सर त्याला आवडली तिच्यासाठी तो रोज रोज डान्सवारमध्ये जाऊ लागला तिच्यावर नोटा उडू लागला इकडे शश मात्र घरात पैसे देईन जेमतेम घर चालवणे पुरताच पैसा तिच्या हाती पडू लागला इंग्लिश मिडियममध्ये शिकणाऱ्या मुलांची आ आंबाळ होऊ लागली ही सपना बांगलादेशी मुस्लिम होती ती या मा महानगरीच्या उपनगरात आपले पोट भरण्यासाठी आली अशा बांगलादेशी मु मुस्लिम मुली मुंबई सपना विना मीना इत्यादी नावाने वावरत असे तिने पण हा आपल्यावर लट्ट आहे हे ओळखले व त्याला चांगली सेवा देत राहिली जे दोघे जण अधेमध्ये नाईट आउटला पण जाऊ लागले आता त्याला सपना पुढे बायको म्हणून सुरमई मच्छी पुढे वरण भात वाटू लागले तो सतत मनात दोघींची तुलना करू लागला हळूहळू हड़ त्याचे लफडं देखील घरात माहीत झालं त्यावरून नवरा बायकोचे सतत खटके उडू लागले एक दिवस त्याने तिच्यावर हात देखील टाकला त्यावेळी तिला आईवडिलांचे बोला ठेवले पण आता वेळ निघून गेलेली होती त्या दिवशीच्या मारपिटीनंतर तो सरळ सपनाच्या घरी जाऊन राहू लागला बायकोकडे त्याने पूर्ण पाठ फिरवली सपनाच्या घरात देखील सपनाच्या घरात देखील सगळ्या बायकांचा भरणा होता एक आई व पाठच्या तीन बहिणी यांची पोट ती एकटी बारवर भरत होती तिला पण घरात एक पुरुषाची गरज होती संरक्षणाच्या निमित्ताने घरात सुतुत्रता आणण्याच्या निमित्ताने एका मोहोरक्याची तिला गरज होती आता तो कम्प्युटर इन्स्टिट्यूटमधून मिळणारा पैसा सगळा पैसा सपनाच्या घरी आणून टाकत होता इकडे इकडे मुलगा घरी देखील येत नाही व पैसा देखील देत नाही या कारणाने तिचा भरपूर उद्धार होत होता वर घरात गणपती बसवला म्हणून असे झाले म्हणून म्हणून तुला नवरा सोडून गेला असे देखील त्यांनी तिला सांगितले शेवटी एक दिवस तिला घर गर, घराच्या बाहेर काढले नंदेला बाहेर गावावरून नवऱ्याचा पैसा येत होता आजपर्यंत तिने स्वतःचा एक पैसा देखील या घरात खर्च केला नव्हता आता मात्र माई त्या पैशात चांगलेच भागत होते प्रश्न होता फक्त नंदिनीचा माहेरी जायला तोंड नव्हते सासरी कोणी घरात घेत नव्हते दोन वेळेच्या खाण्याचे देखील वांदे होते त्यात मुलांना घेऊन ती कुठे जाणार एकटी असती तर जीव तरी दिला असता पण आता या दोन मुलांच्या प्रेमाच्या बेड्या तिला मागे खेचत होता अचानक तिला आपण साठवलेल्या पैशाची आठवण झाली लहानपणी आईबाबांनी लावलेली बचतीची सवय आज तिला कामाला आली होती बँकेत जाऊन तिने बघितले तर जवळजवळ अडीच लाख रुपये रक्कम तिच्या नावाने होती तिला तर एकदम खुलजा सिम सिम असे झाले त्या काळी अडीच लाख म्हणजे खूप होते हो त्यात तिने रेडीमेड कपड्याचे दुकान गारमेंट्स फॉ फॉल ऑल फॅमिली नावाने टाकले टेलरिंगचा कोर्स केला रेडीमेड ब्लाऊजसाठी एक वेगळा विभाग ठेवला त्यासाठी स्त्रिया आपली साडी घेऊन प्रत्येक मॅचिंग सेंटरमध्ये फिरत असत पण मॅचिंग रंगाचा कपडा निवडून ब्लाऊज शिवायला टाकत तेव्हा तिने आरसेवाले गोंडेवाले रेडीमेड ब्लाउज शिवून विकायला सुरुवात केली त्या व्यवसायाचे खरी फाउंडर ती होती लगेच फाउंडर ती होती लगेच काही जादूची कांडी फिरली नाही व्यवसायातले चढउतार बघत बघत हळूहळू तिचा जम जम बसत गेला आता तर तिचे ब्लाऊज परदेशात देखील एक्सपोर्ट होऊ लागले मग तिने इतर सगळे विभाग बंद करून फक्त रेडीमेड ब्लाऊजवरती लक्ष केंद्रित केले चार मशीन टाकून त्यावर कामासाठी व विक्रीसाठी मुली ठेवून ती आता गल्ल्यावर बसू लागली बघता बघता पंधरा वर्षाचा काळ कसा गेला कळेच नाही मुले मोठी झाली होती मुलगा इंजिनिअरिंगला तर मुलगी कॉलेजात जाऊ लागले तारुण्याचा बहर ओसरून ती आता चाळीशीला आली पिकलेले केस डोक्यावर टोकावून लागले आणि उल्हासनं उल्हासे न संतापे अशा विरक्त वृत्तीने ती जीवन जगत होती तारुण्यात आईबापाचे न एकदा एकदा केलेल्या चुकीचे परिमाज परिमाजन तिने भ पुरेपूर केले होते आपल्या आईवड आपल्या आईचे झालेले हाल मुलांनी लहानपणापासून पाहिल्यामुळे मुले एकदम समजस निघाली दुपारी एक ते तीन जेवणाची वेळ आपला डबा ती कामाला आलेल्या मुलींबरोबर बसून खात असे मी मालकीन व कामावाल्या मुली असा भेदभाव कधीच केला नव्हता त्या दिवशी ती तशीच सर्वांसोबत जेवायला बसली असता पहिला घास तोंडात घालणार तोच मॅडम मॅडमजी आपको कोई मिलने आया आपको कोई मॅडम जी आपको कोई मिलने आया है लगता है तो भिकारी जैसा है पर आपको नाम से पूछ रहा है इसके लिए आपको बुलाने आया दारावरचा सिक्युरिटी मोठा अजि अजिजने अजीबने बोलला होता तिने बाहेर घेऊन बघितले तर खरोखरी दाढी वाढलेला अत्यंत क्रुश झालेला उंच माणूस त्याच्या दारात उभा होता तिच्या चेहऱ्यावरील प्रश्नचिन्ह पाहून मला ओळखलं नाहीस नंदू तिच्या लाडक्या नावाने त्याने हाक मारली तिला नंदू या नावाने फक्त तीनच माणसे हात हात मा, हाक मारत असत एक तिची आई आणि दुसरे वडील तिसरा तिचा नवरा निव्वळ त्याच्या आवाजावरून तिने त्याला ओळखलं त्या अवस्थेत पाहून तिला धक्काच बसला सगळ्या जुन्या आठवणी शंभर उफ उफळून आल्या याच माणसावर कधी काळी तिने जीवापाड प्रेम केलं होतं त्यासाठी आईबापाची जातीची धर्माची सगळं बंधने तोडून त्याच्या पाशी आली होती आणि त्याने तिचा विश्वासघात केला होता त्यावर अशी परिस्थिती आल्यावर निर्लज्जपणे तिच्या दारात उभा होता गेल्या पंधरा वर्षात ती मेली किंवा जगली मुले कोठे आहेत कशी आहेत काय करतात याची साधी त्यांनी चौकशी देखील केली नव्हती तिला त्याची घृणा आली तो पाठ फिरवणार तोच प्लीज ती पाठ फिरवणार तो प्लीज नंदू माझ्याकडे पाठ फिरू नकोस जगाने मला ठोकरले तरी तू माझ्यावरती प्रेम केले होतेस तू माझी लग्नाची बायको आहेस तो ती तिला प्रेमाचा व लग्नाचा वास्ता देऊ लागला तुला आता माझी आठवण आली का असे म्हणून ती पाठ फिरून चालू लागली तर हा तिचा पायावरच वरच पडला आणि क्षमा मागू लागला शेवटी स्त्रीची जात लगेच पाजर फुटतो शिवाय लोकांना तमाशा नको म्हणून तिने त्याला बरोबर घरी पाठवले तिने न्हा न्हावी बोलावून दाढी केस कापून द्याय दाढी केस कापून द्यायला सांगितले घरातील नोकरांकडून आंघोळ घालून घेतली चांगले कपडे घातले तेव्हा कुठे तो ओळखू आला ज्याच्या उंच पुरा शरीरावर कधी काही आपलं प्रेम केलं होतं आपण प्रेम केलं होतं तोच हा नव्हता याला एच आय व्हीची लागण झालेली होती आजकाल टी व्ही पाहून व यूट्यूबवरून सर्वांनाच याचे ज्ञान असते तिला सोडून गेल्यानंतर पंधरा वर्षाचा आढावा त्याने खालीलप्रमाणे तिला खालीलप्रमाणे दिला सुरुवातीची दोन चार वर्ष सपनाच्या फॅमिलीबरोबर वर चांगलीच गेली हा जे पण कामावर होता ते सारे तिच्या फॅमिलीला देत होता पण त्या साऱ्यांना छान शोकिंगची सवय लागलेली चांगले ब्रँडेड कपडे हॉटेलिंग रोजच्या रोज, रोज फिरायला बाहेर पडणे दागिने गुटखा दारू हे सारे शोक त्या फॅमिलीला होते त्यांना फक्त दोन वेळेचे जेवण कपाटातला लत्ता कपडा लत्ता डोक्यावर छप्पर एवढेच पुरेसे नव्हते सपना परत बारमध्ये जाऊ लागली रोज रोज नव्या गिरायकाबरोबर नाईट आऊट जाऊ लागली याला कोणी घरात किंमत देईना त्यांच्या अनियमितीमुळे त्याची इन्स्टिट्यूटच आले ना एकतर बाजारात नव्या नव्या संस्था उदयस आल्या याचे कम्प्युटर आता जुन्या व वर्जनचे झाले त्यामुळे कोणी याच्याकडे फिरके नाशिवाय हा घरात घरदार सोडून बारवालीकडे राहतो ही गोष्ट काही लपलेली नव्हती जरी कोणी तोंडावर बोलले नसेल तरी धंद्यावर परिणाम झालाच तर याचे पहिले आपल्याच विद्यार्थिनीशी लव मॅरेज व आता बहरवाली आता बाहेरवाल्याचे प्रकरण त्यामुळे आपल्या मुली कोणी तिथे शिक्षणासाठी पाठविना शेवटी त्याने जागे स सक, सकट संस्था विकली जागेसकट संस्था विकली तो पैसा देखील सपनाचा फॅमिलीत घातला सपनाच्या वागण्याने आता त्या डिप्रेशन आता तो डिप्रेशनमध्ये दिवस रात्र दारू म पिऊन पडत जात होता आधीमध्ये कुठल्या तरी इन्स्टिट्यूटमध्ये त्याला तासावर लेक्चरचे काम मिळेल ते नाही मिळाले कम्प्युटर दुरुस्ती पण करीत असे त्याबाबतीत तो हुशार होता स्वतःच्या पोटापुरता पैसा मिळू लागला शेवटी पाच सहा वर्षांनी त्यांनी त्याला हकलून दिले काही तुझी लग्नाची बायको नाही तुला पोसायची माझी जबाबदारी नाही असे त्याला सपनाने सांगितले व बाहेरचा रस्ता दाखवला त्या काळात कंप्युटरला कम्प्युटर इंजिनियर बाई व पाटलीच्या नावा नादाने पार रस्त्यावर आला स्टेशनवर हमाली करू लागला रस्त्यावर भिकाऱ्यांची कामे करू लागला चार दिवस कमवायचे आणि चार दिवस मग दारू ढोसून कोणता तरी बाईकडे पडायचे हा त्याचा नित्यक्रम झाला त्यातच त्याला कधीतरी एड्स लागला आता त्याला कोणीच विचारेना कोणी कामावर पण घेईना तो फिरून फिरून सपनाच्या दारात गेला ती एका शेख बरोबर दुबईला गेली एका शेड बरोबर दुबईला गेली होती तिच्या दोन्ही बहिणी डान्स बारमध्ये काम करत होत्या ज्या पोरींना तो सपनाच्या बहिणी म्हणून फिरायला नेऊ नेई त्याचे लपड त्याचे लाड करत असे त्यांनी भारी भारी कपडे घेऊन देत असे त्या आता त्याला ओळखू ओळख उड़ोक देखील देत नव्हत्या शेवटी तो रस्त्यावर भीक मागू लागला सहज दुकानाचे नाव घारगी म्ह बघून त्याने येथे नंद नन, नंदू आहे का म्हणून विचारले आणि अंधारात मारलेला नेम बरोबर लागला खरोखरी त्याची नंदू त्याची पुढे उभी होती तिने त्याला घरी नेले खरे पण त्याला स्पष्टपणे सांगितले दोन वेळेचे जेवण डोक्यावर छप्पर आणि वेळेला औषध पाणी याशिवाय तुला काहीच मिळणार नाही मी तुझी बायको नाही की किंवा ही मुले तुझी नाही तू कोणताही नातेसंबंध दाखवायचा दाखवायचा नाही हॉलशिवाय घरात कुठेही डोकवायची नाही मुलांना बाप म्हणून ओळख दाखवायची नाही या सर्व अटीवर तो तिथे राहण्यास तयार झाला दोन टाईम व्यवस्थित जेवण औषध व उपचार त्यामुळे तो जरा तरतरीत झाला त्यांच्यातील नवरा पुरुष पुन्हा जागा झाला त्याला त्याला आता हे घर गहर व घरातील माणसे त्याच्यावर हक्क वाटू लागला एकदा ती नसताना मुलांना त्याने मी तुमचं बाप आहे हे पण तुमची आई मला नीट वागवत नाही अशी तक्रार देखील केली त्यावर मुलांनी त्याला साब धुडकावून लावले आमच्या लहानपणापासून आमची आई आमच्यासाठी आई आणि बाप अशा दोन्ही भूमिका निभावत आहे आम्हाला वडील नाहीत संध्याकाळी मुलांनी आईला सांगितले तू जो माणूस घरात आणून ठेवला आहेस तो फक्त आमचा फिजिकल बाप आहे बाकी त्याचा आमचा काही संबंध नाही तू आम्हाला लहानपणाचे मोठे लहानपणा लहानचे मोठे केले आहेस आणि आता तो आमच्यावर बापाचा अधिकार गाजवतोय तू याला घरात ठेवू नकोस काय करावे तिला मोठा पेज पडला मुलांना दाखवत मुलांना दुखव दुखवता येईना व नवऱ्याला हकलून देता येणार असेच काही दिवस गेले आज दुकानाला सुट्टी होती मुले पण दोघे गे, पिकनिकला गेली होती ती घरात एक मोळ मेड व ती अशा अशा दोघी जणी होत्या ताई तुम्ही घरात नसताना हा माणूस माझ्या अंगावर येतो एक धक्का तिला तर खाली पडेल पण मी तुमच्याकडे बघून त्याला मारत नाही पण जर जास्त झाले तर मी काम सोडून जाईल ही गोष्ट पण तिने कानाआड केली आता म्हातारपणी कुठे याला भीक मागायला लावू म्हणून गप ती गप्प होती ती तिचा गप्प बसण्याचा गप्प बसण्याचा फायदा त्याने घेतलाच तिचा झोप लागलेली असताना तो हळूच बेडरूममध्ये शिरला व आतूनकडी लावली व तिच्या अंगाशी झोंबू लागला तिला त्याची किळस आली तिने डोकेच फिरले तिचे डोकेच फिरले एखादा झुरळासारखा तिने त्याला ढकलून दिले मी तुझा नवरा आहे तू माझी हक्काची बायको मी तुझा नवरा आहे तू माझी हक्काची बायको आहेस माझी इच्छा पूर्ण केली पाहिजे असे म्हणून तो तिच्या अंगाशी झुंबू लागला तिने सरळ बेडरूममधले कपडे वाळवत घालण्याची काठी उचलली व त्याला झोपटायला सुरुवात केली तो तो पार निप्चित पडल्यावर तिने हातातली काठी फेकली व दुःखाने मानसिक ताणाने ती मोठ्याने रडू लागली कसे बसे तिला तिच्या घरातील नोकरणीनेच समजावले व त्याला ओढत बाहेर आणले दूर गोव्याकडे त्याचे एक छोटेसे खेडेगाव होते तिथे एक नोकर ठेवून तिने त्याची व्यवस्था केली मला तुमच्यात राहू द्या मला तुमच्यात राहू द्या मला माझ्या कुटुंबात मरू द्या मी मुरू द्या मी पुन्हा असे करणार नाही मी असे पुन्हा करणार नाही वगैरे भावनिक साथ त्याने घातली पण ती चक्क पाठ करून उभी राहिली कामा कामगारांनी त्याला गाडीत कोंबले व गाडी गोव्याकडे रवाना झाली पंधरा वर्ष दाबून ठेवलेल्या साऱ्या भाव भावना तिच्या डोळ्यातून वाहत होता पुन्हा एकदा तिच्या आयुष्यात येऊन तो वादळ निर्माण करून गेला पुन्हा एकदा तिच्या आयुष्यात येऊन तो वादळ निर्माण करून गेला